नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. सध्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी प्रचंड फार्मात आहेत. ते कुठेतरी हमाली करतात, कुठेतरी जोडे शिवतात, कुठे पोहे बनवतात, कुठे भाजी बनवतात, कुठे ट्रक चालवतात, अशा बऱ्याच गोष्टी ते बऱ्याच ठिकाणी करतात. जनतेच्या एवढ्या जवळ जाणारा पुढारी भारतात दुसरा नाही हे सत्य आहे. तरीही प्रश्न असा आहे की एवढे सर्व करून त्यांचा आवाज जनतेपर्यंत का पोहोचत नाही? लोकसभेत संविधान आणि अदानी हे दोन विषय बरेच चालले. त्याआधी राहुल गांधी हजारो किलोमीटर पायी चालले. एवढे चालून चालून राहुल गांधींचे नाणे आता बोथट झाले आहे की काय? जनतेचे प्रश्न आणि राहुल गांधींचे विषय यांची कुठेतरी फारकत झाली आहे काय, असा प्रश्न आता वारंवार पडत आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकीत राहुल गांधी लोकसभेतील अदानी आणि संविधान याचाच उल्लेख करत होते. ते बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या विषयावरती बोलतात, पण ते जनतेच्या हृदयाला ते काही भिडत का नाही? तसे नसते तर यापूर्वीच्या दोन लोकसभा निवडणुकीनंतर जसा काँग्रेसला विपक्ष नेता बनवता आला नव्हता, तीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रात का निर्माण झाली? ज्या काँग्रेसने वर्षानुवर्ष महाराष्ट्रात राज्य केले त्या काँग्रेसला ग्रेस मार्कांनीही पास होता येत नाही, हा किती मोठा संशोधनाचा विषय आहे. महाराष्ट्रातील तिकीट वाटपात जो काही प्रचंड गोंधळ झाला तो सर्वज्ञात आहे. अनेक बिनचेहऱ्यांच्या आणि बिनकामाच्या लोकांना तिकीट देण्यात आले. त्यात कोणी खासदारांचा भाऊ आहे, कोणी अमुक नेत्याचा चमचा आहे, कोणी दोन चार वेळा आपटलेला आहे, कोणी मागील दोन तीन निवडणुका लढवल्याच नाहीत. अशा अनेक भणंग गणंगांना काँग्रेसने सुवर्णाची अंगठी दिली. पण ती या महाभागांच्या बोटात गेल्यानंतर ज्यांनी अंगठी दिली त्या दलालांना ती सोन्याची अंगठी पितळेची करायची होती. शेवटी राहुल गांधी कुठे कुठे आणि काय काय पाहतील? राहुल गांधी एक आणि बाकीच्यांची सर्वांवर चिखलफेक असे चित्र दिसत होते. नागपुरातील एक पराभूत उमेदवार तुमच्याच म्हणजे काँग्रेसच्याच अध्यक्षाला चक्क संघाचा दलाल म्हणतो. काँग्रेसच्या उमेदवारांना काँग्रेस कार्यकर्त्यांची फारशी मदत मिळतच नाही. मतदान केंद्राच्या काँग्रेसने लावलेल्या बूथवर अनेक बेजबाबदार युवक बसलेले आम्ही सुद्धा पाहिलेले आहेत. कुठे भाजपची बलाढ्य यंत्रणा आणि कुठे काँग्रेसचे हे नवाबजादे. काँग्रेसला देशभरात आजही वीस टक्के जनतेचा पाठिंबा आहे. ते संघासारखे कट्टर स्वयंसेवक नसतील, पण ते कार्यकर्तेही नाहीत. ते काँग्रेसला मत देणारे किंवा काँग्रेसवर श्रद्धा ठेवणारे एका गुरुजीच्या शाळेसारखे हेडमास्तर आहेत. ते स्वतःचे मत देतील, पण आपल्या बायकोलाही काँग्रेसला मतदान करा असे म्हणणार नाही. विशेष म्हणजे लोकसभेत इंडिया आघाडी एकत्र होती म्हणून काँग्रेसला शंभर जागा तरी मिळाल्या.
त्या आल्यानंतर दोन छोटी राज्ये काँग्रेसच्या सहप्रवाशांनी जिंकली, त्यात काँग्रेस आगेमागे होती. पण ज्या राज्यात काँग्रेस पुढे पुढे होती त्या हरियाणातही आणि महाराष्ट्रातही काँग्रेसला भाजपने असा काही पंजा दाखवला की तो पंजा काँग्रेसच्या माणसाचा नसून भाजपसारख्या सिंहाचा आहे हे काँग्रेसला कळलेच नाही. लोकसभेत एक माय आणि दोन लेकरे असलेले एकूण तीन गांधी काँग्रेसचा आता आवाज उठवतील, पण तिथेही पश्चिम बंगालच्या ममताबाई आपला वेगळा अजेंडा आता राबवत आहेत. अखिल उत्तर प्रदेशचे नेते समजणारे अखिलेश यांना या काँग्रेसच्या लोढण्याचा उपयोगच नाही हे समजून चुकलेले आहे. काँग्रेस खास उरली नाही हे आम आदमीला दिसून आलेले आहे. त्यामुळेच काँग्रेस पक्षासोबत नसलेली तृणमूल काँग्रेस आता राष्ट्रीय काँग्रेसला डिचवू लागलेली आहे. त्यामुळेच आता खुद्द ममताबाई इंडियाचे नेतृत्व करण्याचा इरादा व्यक्त करीत आहेत. ममताबाई फक्त बंगालमध्ये क्रमांक एक वर आहेत, बाकी देशात कंगाल आहेत. तरीही त्यांना आता देशाचे नेतृत्व करण्याचे डोहाळे लागलेले आहेत. याचा एकच अर्थ आहे की आताच्या लोकशाहीचे नेहमीच रडगाणे म्हणजे मोठी फाटाफूट आगामी काळात दिसून येईल. कारण आता एनडीएतून सत्ता लोलूप नितीश कुमार आणि संधी साधू चंद्राबाबू नायडू काही बाहेर पडत नाहीत. त्यामुळेच इंडियात फाटाफूट होत आहे. एकूणच इंडियातील विस्फोटाची अशी ही खरी खरी कथा आहे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.